लय गरीब मुलगा होतो, कसं जगलं ते परमेश्वराच माहिती. आईच आहे त्याची, आईच आहे आणि आईनेच वर नेलाय त्याला. त्याचं ती कौतुक बघून आम्हाला रडा येतं. काय मरी माता उंचावून येईल, त्याला खाली आणायची नाही, उंचावून येईन, जे जे कार होईल त्याचा.
तर आपण इथे आलेलो आहे आई मरी मातेच्या मंदिराच्या इथे. तर बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही बऱ्याचदाच हे नाव ऐकलं असेल, आई मरी माता. आणि हे नाव दुसरं तिसरं कोणी नाही, सूरज चव्हाणने घेतलेलं आहे. स्वतःची आई म्हणून आई मरी मातेचं नाव तो देतो. आणि बारामतीच्या मोढवे गावातील हे जे मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. म्हणजे इथं आल्यानंतर मला जेवढी प्रसन्नता वाटते, जेवढी पॉझिटिव्हिटी फील होतीये, तेवढी पॉझिटिव्हिटी म्हणजे असं वाटतं की खरंच आपल्या आसपास कोणीतरी आहे आणि त्याचं आपल्यावरती कृपा आहे. तर मी जसं ह्याच्या आधी म्हणालं की आई मरी मातेला मी एकच सांगडं घालेल माझं, एवढी कृपा जर तू त्याच्यावरती दाखवली आहेस तर अजून एक कृपा दाखव, अजून थोडंसं त्याच्यावरती तुझे आशीर्वाद ठेव आणि तिची Trophy आहे, Trophy इथे येऊन दे. आणि बिग बॉसच्या घरातून ज्यावेळेस बिग बॉसच्या घरातून सूरज बाहेर पडेल Trophy घेऊन, तर सगळ्यात पहिल्यांदा त्याचे पाऊल इथेच पडतील आणि सगळ्यात पहिल्यांदा ती Trophy आईच्या चरणी अर्पण होईल. लिहिता वाचता न येणं, त्याच्यानंतर सोशल मीडियावरती फेमस होणं, जे चांगले चांगले शिकतात त्यांना या गोष्टी येत नाही. आणि अशा परिस्थितीमधून एखादा माणूस जर एवढ्या छोट्या गावातून जर बिग बॉसच्या घरामध्ये जात असेल तर हे दैवी आशीर्वाद असल्याशिवाय होऊच शकत नाही. तर आता आपण आई मरी मातेच्या मंदिराच्या इथे, तर इथे ताई बसलेल्या आहेत. आपण ताईंसोबत थोडंसं बोलूया, कारण सूरज या मंदिरामध्ये बऱ्याचदाच असायचा, म्हणजे त्याचा विरंगुळ्याचं ठिकाण. बाकी लोक बघा, बाकी मुलांचं काय असतं, चला इकडे जाऊ फिरायला, इकडे पार्टी करू, इकडे अशा काही गोष्टी करू. पण त्याचं असं आहे ना की ह्या आई मरी मातेच्या इथे येऊन तो बसायचा शांतपणे. तर इथे आता तुम्ही बसल्यात, मला तुम्हाला विचारायचं की सूरजला तुम्ही ओळखता का?
ओळखती ना, रोज देवळामध्ये याचा आरती बिरती करायला येत होता. ती गरीब मुलगा लई चांगलं झालं, आनंद वाटला आम्हाला. तुमच्या त्या कामाला गेला तर मी अडाणी, मला लई बोलता येत नाही, पण लई गरीब मुलगा होतो, कर लई गरीब म्हणजे परिस्थिती गरीब त्याची, कसं जगलं ते परमेश्वराच माहिती. आईची कृपा त्याच्या पाठीशी, आईनेच त्याला वर नेलं त्याचा वनवास बघून. मी पुजारीची मंडळी, त्यांनी एवढं वनवास काढलं त्या पोरांनी, लय काढल्या, सांगायचं नाही एवढं पाठी भरत, एवढं लहानपणी आई मरून गेली, बाप मरून गेला, आठवत नाही त्याला, आई बाप मेल्या तर त्याला आठवत नाही. आणि गरीबाचा मुलगा एक वर गेला आणि ते नाव कमावलं, ही मोढवे गावाला सगळ्याला आनंद आहे, आदर आहे त्याचा, आदर आहे त्याचा. त्या पोराचं पोर गेलं तर सगळ्या गावाला म्हणजे असं लहाना पोराला आदर आहे. गरीबाचा मुलगा गेला वर म्हणून कुणाला पण आनंद वाटला ना, घरात त्यांना तर झालाच, पण बाहेरच्या लोकांना सुद्धा झाला. लय गरीबाचा मुलगा, कधी कुणाशी भांडणं केली नाही, कधी कुणाशी बोललं नाही, कधी कुणाला वाईट बोललेला नाही ते पोरगा. आणि आरतीला संध्याकाळ सकाळी येणार, आईच्या लय जीव त्याचा, तो आईच मानायचा तो आईला.
आणि तिच्या आशीर्वादाने तेवढा वर गेला. पूर्ण त्या आईचा आशीर्वाद त्याला, त्याच्या आई बापाचा आशीर्वाद आणि आईचा लय मोठा आशीर्वाद. एवढं म्हणजे आम्हाला एवढं वाईट वाटतं, लय वाईट वाटतं त्याचं. आणि आता बघतोय ना आम्ही ह्याच्यामध्ये तर आम्हाला आनंद वाटतोय, आम्हाला डोळ्याला पाणी येतंय खरं म्हणजे. त्याचं ते कौतुक बघून आम्हाला रडाय येतं. त्याचं कौतुक एवढं त्यांनी कौतुक केलंय ना, अजून पण त्याला आई मरी माता उंचावून येईल, त्याला खाली आणायची नाही, उंचावून येईन, जे जे कार होईल त्याचा आई मरी माता करेल. आम्ही काय माणूस आहे पण तीच करणार आहे. अजून पण ह्याच्या पूर्ण मोठी टेप घेईल ती, अशी आमची पण इच्छा आहे ना. आई मरी माताचा पण आशीर्वाद आहे, गाडीवानाचा पण आशीर्वाद आहे. त्या महादेवाला शंकराला तो वडील मानतो, आईला आई मानतो आणि गणपतीला भाऊ मानतो ते.
भाऊ मानतो बोलतो.
पण मनापासनं मरी माताला लय त्याचं लय म्हणजे खोबरं खाऊन निवद खाऊन पोरग जगलेलं आहे हो.
बरोबर.
खरंच खोबरं खाऊन निवद खाऊन जगलेलं आहे लहानपणी. लहानपणी आता मोठ्यापणी लाजून काय, पण लहानपणापासून आईचं लय त्याच्यावर म्हणजे छाया लय आईवर व सारखा डुकू डुकून येळातनं 3 बाऱ्या तरी बघत ती एवढी म्हणजे त्याची छाया.
म्हणजे खरंच त्याची ती आईच आहे.
आईच आहे त्याची, आईच आहे आणि आईनेच वर नेलाय त्याला.
बरोबर.
आईच्या आशीर्वादच त्याला आहे मोठा. नाही तर बी थोडं शिक्षण झालेलं थोडं ही आणि त्याला एवढं ही नाही ना, तरी एवढे वर कसा गेला तो.
बरोबर.
मोठी मोठी शिकलेली लोक जाऊ शकत नाहीत, जाऊ शकत नाहीत.
ती नाही जाऊ शकत, खरी गोष्ट आहे.
आणि ती एवढा कसा काय गेला वर मला सांगा तुम्ही.
बरोबर. आणि ही आई त्याला Trophy देणार.
हा, अहो तिनेच तिला वर नेलाय, त्याचा वनवास बघून तिने.
बरोबर.
हा, वनवास बघून नेलाय तिने. आम्ही तुम्ही नाही, तिने नेलाय, तिने तिचाच आशीर्वाद आहे. आणि अजून पण कायम राहणार त्याचा आशीर्वाद त्या आईचा त्याला.
बरोबर.
माणसाचा नाही पण तिचा आशीर्वाद आहे तिला. माणसाचं काय घेऊन बसला, आईचा गाडीवानाचा परमेश्वराचा आशीर्वाद आहे त्याला. लय मोठा होणार तो.
बरोबर. खरंच आहे, यांची गोष्ट खरी आहे की लिहिता वाचता येत नाही, एवढ्या छोट्या गावातून तो इथपर्यंत पोहोचला, आईच्या आशीर्वादाशिवाय शक्यच नाही ही गोष्ट.
हा हा, अडाणी तो. मग आम्हाला एवढं रडा येतं, एवढं त्यांनी वनवास काढल्यात ना, खरोखरच मी आईसमोर सांगते, मी खोटं बोलणार नाही. मी लय पोरांनी वनवास, लय दुःख भोगलंय त्यांनी, लय दुःख भोगलंय.
तुम्ही त्याला खूप जवळून बघितलंय, तुमच्या ज्या डोळ्यातून भावना दिसतात मला, तुमचा जो
हा, अहो तुम्ही बोलत होता तेव्हाच लय रडाय आलतं, पण मी लय गट गिळलं, लय मला हुर्द. तुम्ही म्हणला का निवदायचं खायचं, लय हुर्द भरलं माझं, पण मी लय गट गिळलं खरं. रोज आरतीला आमच्या मालकाबरोबर रोज.
बरोबर.
हा हा, आई आशीर्वाद मिळालं.
ते नैवेद्य खाल्ल्याने त्याला ती आईचे आशीर्वाद मिळाले. आणि
उपाशी तपाशी लय वनवास, लय वनवास त्या पोराचं.
मी आता ताई तुम्हाला एवढंच म्हणतो की आता सगळं चांगलं होणार आहे आणि सूरज आल्यानंतर तुम्हाला पण भेटणार आणि आईच्या पण चरणी येणार इथे चरणी.
हा, होणार. हा, आईला भेटणार भेटणार. हा हा हा, त्याला आशीर्वाद पुजाऱ्याच्या मंडळीचा, पुजाऱ्याचा, मरी माताचा त्याला भरपूर सूरजला आशीर्वाद आहे या.
त्याच्यामुळे
हा, माझं एवढं सांगणं या, मी पण शिकले नाही, अडाणी येतंय तेवढं बोलली मी, माझ्या नजरेतही तेवढं बोलली मी.
बरोबर. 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 बरोबर.
हा, मी बघितलंय तेवढं सत्य.
तुम्ही स्वतः बघितलंय.
हा, स्वतः बोलते मी.
बरोबर.
आणि मी 50 वर्ष झालं हित आहे. आईने केलंय, मी नाही केलं, आईने केलंय, माझं काय नाही, आईने केले, आईने केलंय.
आईने केलंय. बरोबर. नाही, खरंच हे जागृत देवस्थान आहे आणि खरंच जर
मला भाकरी खाया नव्हती, एवढी परिस्थिती माझी होती.
बरोबर.
मला टोपली इंग्लिशवर खायला नव्हतं, पण आईने एवढं उचावून येलं या, म्हणून तिची चाकरी आम्ही सोडत नाही.
बरोबर. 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 नाही, खरंच म्हणजे देवीचं जागृत देवस्थान आहे आणि खरंच तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला खरंच ब्लेसिंग्स पाहिजे असतील ना, तर तुम्ही इथे येऊन ही भेट देऊ शकता.
हा, मग हो,
50 वर्षापासून हे इथे आहेत, ह्याने लहानपणापासून सूरजला बघितलंय आणि त्याच्यामुळे
हा, बघितलंय बघितलंय, ह्यात काय ही नाही, बघितलंय.
ताई तुमच्या डोळ्यामध्ये त्याच्या बाबतीतला अभिमान मला दिसतोय, मला खूप छान वाटतंय.
अभिमान नाही. तुम्ही म्हणला का निवद खातोय खातो होता सूरज, असं पोटात माझ्या लय आग पडली.
बरोबर.
त्याची परिस्थिती तशी ना होती.
नाही, त्याच्या डोक्यामध्ये आलं नैवेद्य खायचे म्हणजे ते आईनेच त्याच्या डोक्यात दिलं की चल तू इथे खा असं.
हा, आईनेच दिलं, आईनेच दिलं, आईनेच दिलं, आईनेच दिलं त्याला. आणि आईनेच एवढी बुद्धी दिली बघा त्याला. बिन शिकलेलं एवढं थोडं शिकलेलं पोरग एवढ्यावर जातोय म्हणल्यावर जॉक आहे का तुम्ही सांगा?
तो आज मोठ्या माणसांमध्ये जातोय. बरोबर. बरोबर. बरोबर.
हा, थोडं शिकलेलं, काही 10वी नाही किंवा 12वी नाही, थोडं शिकलेलं पोरग आणि एवढं वर जातोय म्हणल्यावर तिचा आशीर्वाद असल्याशिवाय आहे का?
बरोबर. बरोबर. थोडा शिकलाय. बरोबर.
तिचा संपूर्ण आशीर्वाद अजून मोठं होणार ती, बघा तुम्ही.
येस, अजून मोठं होणार.
हा हा, आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद भरपूर.
आणि धन्यवाद ताई. भरपूर <laughs> धन्यवाद.
हा,
त्यांनी सगळ्या त्यांच्या भावना इथे सांगितल्या, आपल्याला इथे कळलं असेल, तुमच्या डोळ्यासमोर उभं राहिलं असेल सूरज लहानपणापासूनचा इथंपर्यंत.
नाही
सो आई मरे मातेचा आशीर्वाद इथे पुढे पण राहील. 6 तारखेपर्यंत जे काय आहे तुम्हाला 6 तारखेला या मातेची एक मोठी कृपा पाहायला मिळेल तिकडे बिग बॉसच्या घरामध्ये.
राहणार.
आणि येस, धन्यवाद ताई.
धन्यवाद.